Good morning. मी शुभ्रा. आज इकडे माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते आणि मी आज आली आहे माझ्या कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावामध्ये. त्याचं नाव आहे कोतवली, जे खेड तालुक्यामध्ये येतं. मेन रोडपासून म्हणजे हायवेपासून, मुंबई गोवा हायवेपासून जवळपास सात ते दहा किलोमीटर लांब आहे ते. आणि प्रॉपर खेडेगाव, म्हणजे ती सकाळ खेडेगावातली शेती आणि आपण ज्याला तुम्ही आधुनिक फार्म हाऊस ज्याला म्हणतात तसं फार्म हाऊस नाही, पण ॲक्च्युली शेती आणि घर, कुठल्याही सोयी सुविधा फार नसलेलं असं एखादं घर आणि आजूबाजूला परिसर आणि शेती, समोर नदी, असं जर तुम्हाला बघायचं असेल तर ह्या माझ्या कोतवली गावामध्ये, म्हणजे माझ्या बाबांचं गाव आहे ते, माझ्या बाबांचं घर आहे ते, तर तुम्ही येऊ शकता. आणि मी आता तुम्हाला एक एक गोष्टी दाखवणार आहे इथल्या. So good morning. आत्ता सकाळचे पावणे आठ वाजलेले आहेत. इथे मस्त थंडी पडली आहे, सुंदर वातावरण आहे आणि खूप छान वाटते. आता आपण माझ्या घराकडे जाऊया. माझ्या घराकडे जायला हा रस्ता जो दिसतोय तुम्हाला आत्ता, डांबरी रस्ता जो दिसतोय तो आत्ता झालेला आहे. म्हणजे काही महिन्यांपूर्वी इथपर्यंत डांबरी रस्ता झाला. अदरवाईज इथे येण्यासाठी प्रॉपर रस्ता पण नव्हता, पूर्ण कच्चा रस्ता होता. तरीसुद्धा गाडी, टेम्पो, कार म्हणजे रिक्षा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथपर्यंत येतात. सांगण्याची मजा अशी आहे की ह्या गावामध्ये यायला म्हणजे इथे जवळपास घरं नाही आहेत. माझं माझ्या माझं घर जे आहे ते एकच घर आहे इथे. आम्ही इथले बेडेकर. पलीकडे अजून तीन बेडेकरांची घरं आहेत, म्हणजे नदीच्या पलीकडे, पण थोडीशी लांब आहेत ती. आणि पलीकडे अजून म्हणजे नदीच्या त्या दुसऱ्या बाजूला भेकरेवाडी म्हणून एक वाडी आहे, तिथे एक सात आठ घरं असतील. फार काही घरं नाही आहेत तिथेही. सो असं हे माझं युनिक गाव आहे की माझं एकच घर आहे इथे प्रॉपर. आणि इकडे आजूबाजूला रात्रीच्या वेळेला <clears throat> कोणीच नसतं. म्हणजे सहा वाजले, सहा साडेसहा झाले की पूर्ण काळोख होऊन जातो, पण मजा येते. म्हणजे घरात माणसं भरपूर आहेत त्याच्यामुळे अशी भीती वगैरे काही वाटत नाही, पण छान वाटतं. सर, हा जो परिसर दिसतोय हा संपूर्ण परिसर आमचाच आहे. म्हणजे हा रस्ता, ही शेती, ह्या नारळीच्या बागा, सूर्य. हा माझ्या घराकडे जाणारा रस्ता आहे. इथून एक छोटीशी पायवाट इकडे वरती जाते. सो आपण ह्या वाटेने वरती जाऊया. हा जो एरिया आहे ह्याला म्हणतात खळं. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला बसण्याची एक जागा घराजवळची, जिथे पूर्वी भातमळणीची, झोडणीची कामं व्हायची, निवडणी, पाखडणी, सगळी शेतीची जी कामं व्हायची ही त्या खळ्यामध्ये व्हायची, म्हणून त्याला खळं असं म्हणतात. पूर्वी हे अंगण असायचं प्रॉपर शेणाने सारवलेलं छान. हे आमचे पिताश्री आहेत, ते झाडत आहेत. गाडगे बाबा आहेत, ते स्वतःला गाडगे बाबा म्हणतात. आणि ह्या खळ्यामध्ये शेणाचा सा सडा घालून सारवण करून हे असं प्रॉपर ठेवलेलं असतं. इथून तुम्ही बघू शकताय हे माझं घर आहे. इकडे नारळीच्या, पोफळीच्या बागा आहेत, झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. सो हा असा सुंदर असा परिसर माझ्या गावाला आहे. इथून पुढे चालत आलं की हे आमच्या घराचं साधारण असं शूटिंग.
प्रॉपर खेडेगावातलं घर आहे, जुन्या पद्धतीचं. आत्ता थोड्या थोड्या सोयी सुविधा, जेव्हा शेतीची कामं वाढायला लागली किंवा इथे बाबांना वेळ मिळायला लागला लक्ष द्यायला, त्यावेळेला थोड्या थोड्या गोष्टी करून आता त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न चालू आहे. हा माझ्या घराभोवतीचा परिसर मी तुम्हाला आता दाखवते. ह्या इथे सूर्यदेवांचं दर्शन होतं. ह्या सुद्धा सगळ्या बागा आहेत. इथे हा जो वेल दिसतोय समोर विड्याच्या पानांच्या आकाराचा, हा मिरीचा वेल आहे. आपण जी काळी मिरी खातो, काळी मिरी जी आपण खातो त्या काळ्या मिरीचं हे झाड आहे आणि ही काळी मिरी आहे. जी आता हिरवी आहे ती वाळवून काळी होते आणि मग ती विकली जाते. हे माझे मोठे काका आहेत. पिण्याचं पाणी आमच्या झरीवरून भरतात. हे माझ्या घराचं मोठ्याच्या मोठं अंगण. तुम्हाला मे बी इथे बघून अशी व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला आयडिया येणार नाही, पण खूप मोठं अंगण आहे हे. इथे आमच्या अंगणामध्येच पालखी सजते गावाची. आणि हे शेती असल्यामुळे हे सगळे शेतीची अवजारं, शेतीचे सगळे टब, ड्रम, जे जे काही लागतं हे सगळं इथे ठेवलेलं आहे काकांचं. हे आमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून घरामध्ये एंट्री करायची आहे. हा पुन्हा माझ्या घराच्या बाजूचा परिसर आहे. मी आता आमच्या घराच्या अंगणामध्ये उभी आहे आणि या घराच्या खालच्याच बाजूला आमचं स्वतःचं गणपतीचं मंदिर आहे. मी आता तुम्हाला त्याच्याकडे घेऊन चालले आहे. हा आमचा गणपतीकडे मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे आणि हे गणपतीचं देऊळ आहे. हे आमचं स्वतःचं मंदिर आहे गणपतीचं.
हे त्याचं मागचं दार आहे. आम्ही इथे नेहमी यायचो. दर शनिवारी गणपती मंदिरामध्ये संध्याकाळी आरती असायची. शनिवारी का तर शनिवारी मारुतीचं स्थान पण या देवळामध्ये आहे. ही आमची पालखी आहे गावदेवीची, जी आमच्याच घरामध्ये सजते. आणि हा आमचा गणपती बाप्पा, हा आमचा गणपती बाप्पा आहे. हा मारुती आहे. आणि आता हे मंदिराचा बाहेरचा परिसर हा सुद्धा आमचाच आहे सगळा.